नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं. आज आपण एक भन्नाट टॉपिक निवडला आहे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे असे प्रत्येक परीक्षेला, मग सरळ सेवा असो, एमपीएससी असो, युपीएससी असो किंवा इतर कोणतीही स्पर्धात्मक परीक्षा असो, याच्या मार्फत तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये चार ते पाच मार्क प्रत्येक परीक्षेमध्ये कन्फर्म विचारले जातात. तर आज आपण बघूया अतिशय महत्वाची अशी पन्नास प्रश्न. ठेवा बघा, भारतातील पहिले समाज सुधारक कोण? भारतातील पहिले समाज सुधारक कोण आहेत? राजा राममोहन रॉय, बरोबर आहे. आलं लक्षात? पुढे बघा, भारतात आरक्षणाची सुरुवात कोणी केली? बरोबर आहे. भारतात आरक्षणाची सुरुवात कोणी केलेली आहे? छत्रपती शाहू महाराज. कोण? छत्रपती शाहू महाराज. बघा, अजून एक महत्वाचा प्रश्न आहे, पेरियार म्हणजे नेमके कोण होय? लक्षात ठेवा, पेरियार म्हणजे जे दक्षिण भारतातून येणारे समाज सुधारक आहेत. कुठून? दक्षिण भारतातील समाज सुधारक. आलं लक्षात? पुढे बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी व कधी केली? लक्षात आहे तुम्हाला तर माहिती आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी, बरोबर आहे. तर त्यांनी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये, कधी? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये कोण? महात्मा ज्योतिराव फुले. लक्षात ठेवा. पुढे बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? बरोबर आहे, परीक्षेला तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तीन जानेवारी अठराशे एकतीस.
बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली? ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली? ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस मध्ये. कधी? अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना. बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी व कधी केली? बरोबर आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी व कोणी केली? लक्ष द्या, स्वामी विवेकानंद यांनी. कोणी? स्वामी विवेकानंद. आणि अठराशे सत्त्याण्णव मध्ये. त्यानंतर बघा, वेदांकडे चला हे ब्रीद वाक्य कोणी दिले? बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे चला हे ब्रीद वाक्य दिलेलं आहे. कोण? स्वामी दयानंद सरस्वती. लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचारले जाणारे प्रत्येक परीक्षेमध्ये अतिशय महत्वाचे मी प्रश्न या ठिकाणी तुम्हाला निवडलेले आहेत आणि अशाच पद्धतीचे काही महत्वाचे प्रश्न पण येत्या काही काळामध्ये आपण बघणार सुद्धा आहोत. तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करत चला आणि मोठ्यात मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करत चला. तर पुढे बघूया. हा, तर बघा, शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर शारदा सदनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. कोण केली?
पंडिता
पंडिता
रमा.
रमाबाई यांनी केलेली आहे. गांधीजींना महात्मा ही उपाधी कोणी दिली? बघा, गांधीजींना आपण महात्मा गांधी असे म्हणून ओळखतो, तर त्यांना महात्मा ही उपाधी कोणी दिलेली आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनी. लक्षात ठेवा, समाज सुधारणा व राष्ट्र सुधारणा यांचा संबंध कोणी मांडला? तर यांचा संबंध महात्मा गांधीजी यांनी मांडला. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? हे महत्वाचा प्रश्न आहे. तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये. कधी? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये कुणाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी व कधी मांडली? लक्षात ठेवा, केली तर आत्माराम पांडुरंग यांनी. कोण? आत्माराम पांडुरंग यांनी अठराशे सदुसष्ट मध्ये स्थापना केली. लक्षात ठेवा, आत्माराम पांडुरंग यांनी अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली आहे. डॉक्टर आंबेडकरांचा धर्मांतर दिन कोणता? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये धर्मांतरण केलं. बाजूनगर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी धर्मांतर केलेलं आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे नरेंद्र दाभोळकर यांनी. नरेंद्र दाभोळकर. आर्य समाजाचा मुख्य ग्रंथ कोणता? तर सत्यार्थ प्रकाश. सत्यार्थ प्रकाश हा आर्य समाजाचा मुख्य ग्रंथ आहे. तर बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक कोण होते? तर याचे संस्थापक होते जगन्नाथ शंकर सेठ. जगन्नाथ शंकर सेठ, लक्षात ठेवा. कृष्णाशास्त्री चिपळूणकर यांचे वृत्तपत्र कोणते होते? तर ज्ञानप्रकाश. कोणते? ज्ञानप्रकाश. ज्ञान प्रकाश, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, Depressed Classes Mission Society of इंडियाचे संस्थापक कोण होते? कोणत्या? डिप्रेस्ड क्लासेस मिशन सोसायटी, तर याचे संस्थापक होते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. कोण? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. आलं लक्षात? बघा, कैसर ये हिंद ही पदवी कोणत्या स्त्रीला देण्यात आली? कोणती पदवी? कैसर ये हिंद. पंडिता रमाबाई यांना. कुणाला? पंडिता रमाबाई.
तर बघा, पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी. कोण? न्यायमूर्ती रानडे, लक्षात ठेवा. टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ मंडाले या तुरुंगामध्ये लिहिला. कुठल्या? मंडाले तुरुंग, लक्षात ठेवा. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लोकमान्य टिळकांना. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाते. बघा, भारत कृषक समाजाचे संस्थापक कोण होते? बघा, भारत कृषक समाजाचे संस्थापक कोण आहेत? पंजाबराव देशमुख. पंजाबराव देशमुख, लक्षात ठेवा. तर बघा, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा ग्रंथ लिहिलेला आहे विठ्ठल रामजी शिंदे यांनी. कोण? विठ्ठल रामजी शिंदे. त्यानंतर बघा, वेदोक्त धर्म प्रकाश हा ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी. कोणी? विष्णुबुवा ब्रह्मचारी, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, पहिले महिला विद्यापीठ, काय? महिला विद्यापीठ एकोणीसशे सोळा मध्ये कोणी स्थापन केले? या ठिकाणी शाळा विचारले का नाही, विद्यापीठ विचारलेला आहे. तर हे विद्यापीठ सुरू केलेलं आहे धोंडो केशव कर्वे यांनी. कोणी? धोंडो केशव कर्वे. त्यानंतर बघा, यमुना पर्यटन हे मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी कोणी लिहिली? कोणती? यमुना पर्यटन कशातील? मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी कोणी लिहिली? तर त्याचं उत्तर आहे बाबा पद्मनजी. कोण? बाबा पद्मनजी.
लक्षात ठेवा. पुढे बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? कशाचे? मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर. कोण? बाळशास्त्री जांभेकर. त्यानंतर बघा, मूकनायक हे पाक्ष-, पाक्षिक कोणी सुरू केले? लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कोणी? लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे सुरू केलं. त्यानंतर बघा, कृष्णा काठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर हे आहे यशवंतराव चव्हाण यांचे. त्यानंतर बघा, हिंगणे येथील स्त्री शिक्षण संस्थेचे संपादक कोण होते? तर याचं उत्तर आहे महर्षी कर्वे. कोण? महर्षी कर्वे. लक्षात ठेवा. तर हे स्त्री शिक्षण संस्थेचे संपादक होते. कोणत्या? हिंगणे येथील. संपूर्ण बघा, संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली? तर ही घोषणा विनोबा भावे यांनी. विनोबा भावे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, डेक्कन एज्युकेशनची स्थापना कोणी केली? तर लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर. लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांनी डेक्कन एज्युकेशनची स्थापना केली. त्यानंतर बघा, भारतीय, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय आहे? बाबासाहेब आंबेडकर. लक्षात ठेवा. मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे.
लक्षात ठेवा. प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र कोणते होते? कशाचे? प्रार्थना समाजाचे मुख्य पत्र काय होते? सुबोध पत्रिका. सुबोध पत्रिका हे मुख्य पत्र होते, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, स्त्री पुरुष तुलना या पुस्तकात स्त्रियावरील अत्याचारास कोणी वाचा फोडली? तर या पुस्तकातून कोणी? ताराबाई शिंदे यांनी. त्यानंतर बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देणे कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलेलं आहे? तर नागपूर विद्यापीठाला. कोणत्या? नागपूर विद्यापीठ, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सार्वजनिक काका यांचे पूर्ण नाव काय? असे एक व्यक्तिमत्व आहे ज्याला सार्वजनिक काका म्हणून ओळखलं जातं, तर त्यांचं पूर्ण नाव आहे गणेश वासुदेव जोशी. गणेश वासुदेव जोशी, लक्षात ठेवा. तर बघा, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे कोणाशी संबंधित आहे? तर हे रयत शिक्षण संस्था जी आहे तर यासोबत रयत शिक्षण, लक्षात ठेवा. आणि झाडू कामगार मित्रमंडळ ही संस्था कोणी स्थापन केली? कोणती? झाडू कामगार म्हणजे जे झाडू कामगार मित्रमंडळ आहे ती झाडू कामगार मित्रमंडळ संस्था कोणी स्थापन केली? सेनापती बापट यांनी. सेनापती बापट, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, काळ या वृत्तपत्राची सुरुवात कोणी केली? कशाची? काळ या वृत्तपत्राची सुरुवात. याचं उत्तर आहे शिवराम महादेव परांजपे. शिवराम महादेव परांजपे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे पा- दादोजी पांडुरंग तर्खडकर. दादोजी पांडुरंग तर्खडकर, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, खंजिरी भजन साठी कोणते समाज सुधारक प्रसिद्ध आहेत? तर याचं उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. त्यानंतर बघा, मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? कोणता? मानव धर्म सभा. तर याचं सुद्धा उत्तर आहे दादोजी पांडुरंग तर्खडकर. दादोजी पांडुरंग तर्खडकर. आणि कुळवाडी भूषण या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा कोणी लिहिला? तर याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. ज्योतिबा फुले. तर हे होते काही महत्वाची अशी तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाणारी अतिशय महत्वाची प्रश्न, जेणेकरून तुम्हाला याच्या रिलेटेड चार ते पाच मार्क कन्फर्म मिळतीलच अशी आशा करतो. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून मोठ्यात मोठ्या संख्येनं शेअर करत चला. धन्यवाद.